थोरात चौक ते महासत्ता चौक रस्त्याचे काम चालू करा, अन्यथा रास्ता रोको करू, भीमशक्तीची मागणी. इचलकरंजी शहरातील थोरात चौक ते महासत्ता चौक रिंग रोड डांबरीकरण रस्ता गेली 4 वर्षे होऊन देखील डांबरीकरण न झाल्यामुळे कित्येक अपघात तेथे झाले आहेत. भविष्यामध्ये कोणतीही जीवितहानी होऊ नये म्हणून भीमशक्ती सामाजिक संघटनेने मागणी केली आहे. येत्या मंगळवारपर्यंत जर रस्त्याचे कामकाज सुरू झाले नाही तर रस्ता रोको करू व निदर्शने करू असे त्यांनी बोलले आहे. तसेच ह्या रस्त्यावर कोणतीही जीवितहानी झाली तर त्याला शासन जबाबदार राहील अशी देखील याबाबत माहिती दिली आहे. यावेळेस भीमशक्ती सामाजिक संघटना कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष सुनील जावळे तसेच अंकुश लाखे, फिरोज चिकोडी, गजराज लाखे, सचिन लाखे, शशिकांत पाटील, राहुल जावळे, प्रथमेश लाखे, महेंद्र लाखे, इचलकरंजी आयुक्त यांनी दिलेल्या पत्रावर यांच्या सह्या होत्या.